नमस्कार मंडळी, सर्वांना गणपती बाप्पाची आणि अनंत चतुर्थीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतोय. आज मंडळी अनंत चतुर्थी आहे आणि आमच्या गावामध्ये आज अनंत चतुर्थीचे गणपती बऱ्याच ठिकाणी ठेवलेले आहेत. तर आज गणपती बाप्पांचा निरोप समारंभ आहे. तर त्या ठिकाणी मी खास आज दर्शन घ्यायला त्यांचं चालवलं आहे. आणि माझं हे भाग्य समजतो की आज मंगळवार पण आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनंत चतुर्थी आहे, म्हणजे गणपती बाप्पांचा समारंभ निरोप लास्ट दिवस आहे. तर योगायोग म्हणावं की माझा या व्हिडिओ शूट करण्यासाठी तर माझं भाग्य आहे, परंतु माझ्या भाग्याबरोबर तुमचंही भाग्य आज आहे की मंगळवार दिवस आपल्याला खास गणपतीचं दर्शन, जे गुराकरी एक व्यक्ती आहे ते गणपती स्थापन केला होता, त्या ठिकाणी आपण दर्शन घ्यायला चाललेलो आहोत. मंडळी, आपण काही काय असं ना, आपल्या गावामध्ये, आपल्या चौकुळ गावामध्ये सर्व काही लोक सामान्य असे नाही आहेत आणि ज्येष्ठ मोठे पण नाही आहेत, परंतु काही लोक सामान्य लोक आहेत. इकडे चौकुळमध्ये कोणताही व्यवसाय नसून, कुठली फॅक्टरी म्हणा, कुठली शेतीपाती म्हणा, असं कुठलाही दृष्टिकोन नसूनसुद्धा आपल्या गावामध्ये सालाप्रमाणे देव ह्या घरातनं त्या घरामध्ये पलटी होत असतो. तर ज्या घरामध्ये देव जातो त्या घरामध्ये जरी सामान्य व्यक्ती असला तरी तो अनंत चतुर्थीपर्यंत गणपती ठेवतो आणि त्याची मोठी मनोभावे सेवा करून घेतो आणि पाठपूजन, भजन, गायन असे बरेच कार्यक्रम त्याच्याकडे चाललेले असतात. तर असा चौकुळ गावाची तर छोटीशी ख्याती छान आहे. तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. मी इथनं पाठी पण काही चौकुळ गावाचे आपले व्हिडिओ शूट करत आहोत. तुम्हाला माहिती आहे, रामपाले भाज्या म्हणा का इतर काही गोष्टी म्हणा, चौकुळचं वातावरण म्हणा, या सर्व गोष्टी मी व्हिडिओ सदा हमेशा लॉगरमध्ये तुमच्यासमोर आणतच असतो. तर मला एक आगळा वेगळा विचार आला की आपण आज अनंत चतुर्थीबद्दल गणपती बाप्पांना निरोप घेताना हा एक व्हिडिओ का शूट करू नये? तर खास आज मी मंगळवार आहे म्हणून आज मी खास तिकडे दर्शन घ्यायला चाललो आहे. तर मला वाटतं इथनं 5 ते 10 मिनटं लागणार आहे दर्शन घेण्या जाण्यासाठी. तर आता मी तुरंत तिथे जाणार आहे, मी जास्ती काही वेळ लावणार नाही. परंतु मंडळी एक सांगू इच्छितो, जर मंडळी तुम्हाला हा अनंत चतुर्थी आणि गणपती बाप्पाच्या निरोपाचा समारंभाबद्दल हा व्हिडिओ आवडला असेल तर खरोखर एक गणपती बाप्पांसाठी आणि अनंत चतुर्थी निरोप समारंभ निरोपासाठी खास एक तुम्ही जरूर लाईक देऊ शकता. मला लाईक देण्यासाठी मी Parkash Gawade Vloggers बोलतो आहे. लाईक, शेअर आणि जे काही तुमचे प्रश्न असतील, इतर काही गोष्टी तुमच्या मनात असतील तर कमेंटमध्ये तुम्ही आम्हाला जरूर शेअर करू शकता. मी तुमच्या अर्जून वाट पाहतोय. तर आपल्याला ते वेळ न लावता लवकर लवकर आपल्याला तिथपर्यंत पोहोचत आहे. आम्हाला खास गणपतीचं दर्शन घ्यायचं आहे. ओके, गणपतीचा सण खरा साजरा करण्यात इंटरेस्ट येते म्हणजे आपल्या कोकण भागामध्ये, कारण की कोकण भागामध्ये असं आपल्याला एक एक वेगळंपण वाटतं की त्या ठिकाणचे जे नद्या नाल्या म्हणा किंवा इथं ते घरात आतमध्ये जे असे आतमध्ये गलीतनं किंवा आडवाट नागनमोडी वाट वगैरे असते तिकडनं प्रवास करायचं म्हणा किंवा शेतीभाती म्हणा, ह्या सर्व गोष्टींचा अनुभव घेतला तर कोकणासारखा भाग आपला गणपतीसाठी कुठलाही प्रसिद्ध नाही आहे. एक उमेद, एक हेवा, एक असं एक वेगळ्या प्रकारचा हेतू आपल्याला छानपैकी आनंद घेण्यात येतो. आणि असंच या आमचं हे चौकूळ कोकण गाव छोटंसं आहे पण फार सुंदर आहे. आणि आपल्या लोकांना इकडे एक आवड आहे, जरी आपल्या इकडे शेती वगैरे होत नाही परंतु जे होते ते मात्र जरूर करतात. तर काही लोकांनी इकडे मी पण थोडीफार भातशेती मित्र केलेली आहे, कारण मला आवडते. आम्ही आता यूट्यूब चॅनलमध्ये असल्यामुळे मला थोडं शेतीचं प्रोजेक्ट करायला मी I will try, मी प्रयत्न करतो आहे आणि ते करणं मला भाग आहे. तर मंडळी आता मी खास इकडे आलो आहे, आपल्या इथनं 5 ते 10 मिनटं तिथं दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. मंडळी गेल्या 2 ते 3 दिवसामध्ये मी तुम्हाला व्हिडिओ एक शूट केला होता, आपल्याला माहिती आहे ना. त्या ठिकाणी मी चाललो आहे आणि तिथे गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तिथं आज समारंभ, निरोप समारंभ होत आहे. तर त्या ठिकाणी मी दर्शन खास घेणार आणि माझ्यासोबत तुम्हाला पण दर्शन देणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ चाहे कुठलाही आणि कोणताही कुणाचंही राहू दे, पण कृपया करून मी एक विनंती करतो की व्हिडिओ कुठलाही आपण शेवटपर्यंत पाहायला मुळीच विसरू नका. कारण की ज्या ज्या काही गोष्टी असतात खोलपर्यंत, ऐतिहासिक म्हणा, ते खोलपर्यंत असतं जे आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याशिवाय आपल्याला कुठलाही अनुभव येत नाही. आणि मंडळी एक सांगायचं म्हणजे, आणि आम्ही यूट्यूबर लोक एवढे प्रयत्नाने व्हिडिओ तुमच्यासमोर साजरा करतो, आणि कारण की तुमचं काहीतरी त्यातली गोष्ट आम्हाला पण शिकवून घ्यावी लागते पहिली, आणि हे आम्ही तुमच्यासमोर साजरं करतो. तर हे मात्र पूर्णपणे मुळीच विसरू नका. तर चला आपण जाऊ, आपल्याला टाईम होतो आहे आपल्याला आणि पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे. ओके मंडळी. मंडळी आपण लोक म्हणतो ना की ह्या कलियुगामध्ये किंवा ह्या युगामध्ये देव आपल्यासोबत आहे का? भरपूर लोकांना प्रश्न पडतो की देव नाही आहे, परंतु मंडळी देव कुठेतरी आहे. जोपर्यंत आपल्या मनाला विचारत नाही, आपल्या मनातल्या आत्म्याला जागृत करत नाही, तोपर्यंत आपल्याला परमेश्वर कुठेही दिसणार नाही. मंडळी याचं सांगण्याचं कारण काय? कारण की मंडळी बघा ना, आपला गणपती पूजन केलं त्यावेळीपासनं कमसे कम 2-3 दिवस पाऊस लागला, परंतु 2 ते 3 दिवसानंतर पावसाने एवढा चांगला दिलासा दिला की आज गणपती विसर्जन आहे, अनंत चतुर्थी आहे, पण पाऊस मात्र ह्या 4 दिवसात बिलकुल नाही. म्हणजे जे आमचे गणपती प्रेमीय लोक कोकणवासी हे आवर्जून कोणताही संकट असला तरी गणपतीला मात्र ते बिलकुल गावाला आल्याशिवाय राहत नाही, कारण त्यांना उत्सुकता निर्माण होते. पहिली 1 ते 2 महिने ते पूर्णपणे तयारी करत असतात मंडळी. तर मंडळी सांगायचं म्हणजे हीच तर मोठी ख्याती आहे. पण ख्याती ते आम्ही कुठेतरी खाली घातलेली आहे. आम्ही देवाला जाणत नाही, मानत नाही, म्हणून आपल्या हे सर्व काही गोष्टी दिसून येत नाही. तर मंडळी, एवढा उल्लेख करायला मला तर प्रसन्न वाटतं तुमच्यासमोर. जेवढं मी तुमच्यासमोर बोलत राहीन तेवढं मला कमीच वाटतं. परंतु मंडळी, आपल्याला थोडंफार टाईम होणार आहे, आपल्याला लवकर लवकर तिथं दर्शन घ्यायचं आहे. ठीक आहे मंडळी. मंडळी, आपल्या सर्वांना माहिती आहे, गाणं आहे, हे मना हे मना सांग किती उदास रे. माणसाने मनाला उदासपण ठेवलं तर हमेशा सर्व आपल्याला उदासपण दिसतो. परंतु मंडळी, माणसाने माणसाला प्रसन्न जरी ठेवले, मनाला या परमेश्वराला प्रसन्न, तर सर्व वातावरण प्रसन्नच वाटतं. तर आपल्या ह्या चौकूळमध्ये असं वातावरण प्रसन्न आहे की मला वाटतं आमच्या चौकूळवासीय लोकांना कुठेतरी देवाचा थोडंफार गणपती बाप्पाचा आणि आपल्या ग्रामदेवतेचा आशीर्वाद आहे की काय. कारण मला मुद्दाम सांगावं लागतं, कारण ह्या कलियुगामध्ये काही गोष्टी आहेत ते परत परत परतून सांगाव्या लागतात, शिकाव्या लागतात. कारण आपण सांगून शिकून ऐकून या गोष्टींना कलियुगाला कुठेतरी थांबवायला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला गणपती बाप्पाची सेवा करणं, भक्ती, मनोभावे, प्रेम, माया, मोह ह्या गोष्टी सर्वदा आपल्या तर कंट्रोलमध्ये ठेवून आपण देवाची, गणपती बाप्पाची सेवा केली तर ह्या सर्व आपण गोष्टी कुठेतरी आपल्याबरोबर आपण झेलून जाऊ शकतो मंडळी. ठीक आहे मंडळी, तर आता आपण आलेलो आहोत. मला वाटतं इथं 5 मिनटं लागणार आहेत झाला. आपण तर तुरंत दर्शन घेऊ आणि आपल्याला पुढे पाऊल टाकायचं आहे. ठीक आहे मंडळी. ओके मंडळी, कोकण आपलं एक अशा नावाने प्रसिद्ध आहे कोकण की ते त्याचं विचार करण्याची गोष्टही आपल्या टकलीत येणार, दिमागमध्ये येणार नाही. कोकण म्हटलं तर कौलारू घर हे आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि कुंपणं. परंतु मंडळी, आता कुंपणं काय राहिले नाही, परंतु अजून अस्तित्व कौलारू घरांचं आहे. ते मंडळी, ते मला खास सांगावं लागतं की कौलारू घर म्हणा का कुंपण म्हणा, आणि आमच्या चौकूळ गावामध्ये या सर्व गोष्टींना प्रसन्न करण्यासाठी कौलारू घर, कुंपणं आणि त्याबरोबर निसर्ग आणि त्यामध्ये आपला हा गणपतीचा सण आपण साजरा करतो म्हणजे एक अनोखी ओळख निर्माण होते बरं का मंडळी. ती ओळख तुम्हाला तुमच्यापर्यंत झेलून आणण्यासाठी मी प्रयत्न करत आहे आणि म्हणून तर आज मी खास हा व्हिडिओ तुमच्यासाठी शूट करत आहे. तर मंडळी, मी आलो आहे, मला वाटतं एक 2 ते 1-3 मिनटं तिथं जायला लागणार आहेत. ओके मंडळी, तर असाच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, आपण पुढे जाऊ. अनंत चतुर्थी आपल्याकडे कोकणामध्ये म्हामणं म्हणतात. तर जंग आपले हे जे आपल्या आई ताई जे कोण आहेत ते मला वाटतं भरपूर आवडीने तयारी करत आहेत. आणि ते आज आपल्याकडे अनंत चतुर्थी आहे ना, तर कमसे कम त्यांना पाणी 1 ते 1.5 किलोमीटर आणावं लागते. तर आवडीने लोक इथं पाणी वगैरे आणत आहे. मला वाटतं जंगत इथं तयारी चालू आहे, स्वयंपाक वगैरे चालू आहे आणि ते म्हणजे म्हामणाची तयारी चालू आहे. ठीक आहे, तर वा छान. मला अजून कुठे स्वाद येत नाही, पण थोडं जवळ गेलं काही स्वाद वेगळ्या पदार्थ येईल शुअर.
म्हणजे आपल्या गावात चौकुळ गावामध्ये खासकेलवाडा येथे एक अनंत चतुर्थी गणपती आहे आणि त्या गणपतीचं आज विसर्जन होणार आहे. म्हणजे थोडक्यात सांगा म्हणजे गणपती बाप्पा आपल्याला निरोप समारंभ गणपतीला द्यायचा आहे. तर त्या ठिकाणी मी खास आलेलो आहे आणि आपल्याला खास दर्शन पण घ्यायचं आहे. आणि मला एक एक वेगळेपणे वाटतं की इथं जंग तयारी अशी चाललेली आहेत. आपण जर म्हणजे पाटले एक 2 सेकंदपूर्वी व्हिडिओ पाहिला ना की पाणी वगैरे आणायचे, तिथे स्वयंपाकाची पण तयारी जाम चाललेली आहे. खूप प्रसन्न होते. ठीक आहे. आणि कोकण भागामध्ये ह्या सर्व गोष्टीचं ध्यास घेणं म्हणजे प्रसन्नगिरी म्हणायलाच पाहिजे. तर मी मोठा भाग्यवानच समजतोय. तर चला आपण दर्शन घेऊ, आपल्याला वेळ करायचं नाही. ठीक आहे मंडळी. ते हे आपल्या माता भगिनी आहेत, ते गणपतीचे अनंत इकडे कोकणामध्ये मामणा म्हटलं जातं, त्या मामणा म्हणून साजरं केलं जातं. ते पात्र कोकणामध्ये गणपती सण आणि 11 दिवसाचा अनंत चतुर्थीचा म्हटलं तर त्याला म्हामणा बोललं जातं. म्हामणा म्हणजे पातकरी आपल्या कोकणी भाषेमध्ये म्हटलं जातं. तर ते पातकऱ्याची जंगल तयारी करावी लागते. त्या टाईम आपली माता ताई बाई जे माता भगिनी जरा आहे ते मोठे उत्सुक झाले. इकडे एक अशी आदत आहे चौकुळ गावामध्ये, इतर कोकणामध्ये, की कोणत्याही घरी कार्यक्रम असला की आजूबाजूंना खास आमंत्रण द्यावं लागते. कारण आमंत्रण दिल्यामुळे ते लोक आवर्जून येतात आणि पूर्णपणे तयारी करतात आणि पूर्ण जसं आपलं घर आहे आपलं प्रेमळपणे दाखवतात आणि ह्या सर्व गोष्टी झेलून नेतात. त्यांना आवड आहे म्हणून तर आपल्याला कोकणवासियांना साधे भोळं व्यक्ती म्हटलेलं आहे. मंडळी आपल्याला माहिती आहे, थोडासा अभंग पण आहे, गाणं पण आहे, देवा मी तुझं साधा भोळा फक्त. अशा स्वरूपाने ही लोकं आमची प्रेम लोकं, आई बहिणी जे काही आहेत ते प्रेमळ स्वरूपाने असे हा जे कार्यक्रम आहेत ते पुढे झेलून नेतात आणि जनतेपर्यंत दाखवतात. तर आज मी खास तुमच्यापर्यंत दाखवतोय की खेडेगावातले लोक पण किती प्रेमळ, किती मायाळू, किती ममता त्यांच्यामध्ये आहे आणि हे सण सर्व एकमेकांना साथ न देत साथ देऊन पुढे सामोरे कसे जातात. सो मला तर खूप प्रसन्न वाटते आणि हा व्हिडिओ बघतोय तुम्हाला तर एकदम चांगलंच वाटणार हे मला पूर्णपणे खात्री आहे. कारण हे गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन मी तुम्हाला भेट करतो. तर आपण 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ शूट केला होता. गुराकराच्या घरामध्ये गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि त्यांनी अनंत चतुर्थीपर्यंत ठेवलेलं आहे. तर त्या ठिकाणी पुन्हा गणपतीचा निरोप समारंभ आहे म्हणून मला खास व्हिडिओ शूट करावा लागला. I mean vlogger, so that मला आज पूर्णपणे गणपतीचं तुम्हाला डिटेल सांगितलेलं आहे. आणि आता मी दर्शन खास घेणार आहे, कारण मी गणपतीचा प्रिय भक्त आहे. I mean मला गणपती my God very nice, but हे तुमच्यापर्यंत पोहोचेल का ही मला मोठी खात्री आहे, मला शंका आहे. But anyway no problem, I will try show तुमच्यापर्यंत आणायचा. ठीक आहे मंडळी. तर आता तिथपर्यंत आलेलो आहे. आपण सर्वांनी मिळून देवाचं दर्शन घेऊ, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ, कारण आखरी निरोप समारंभ आहे, आपल्या सर्वांना माहितीच आहे नाही का मंडळी. तर आपल्याला छान दर्शन झालेलं आहे आणि दर्शन तर छान झालेलं आहे. तर मंडळी हा माझा जर छोटासा व्हिडिओ आवडत आहे लाईक, शेअर, कमेंट आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ माझ्या लॉगरमध्ये असतील, पाहायला मुळीच विसरू नका. आवडलं तर शेअर करा, कमेंट करा. जे तुमचे काही प्रॉब्लेम असेल कमेंटमध्ये शेअर करू शकता. जय हिंद, जय भारत माता, वंदे मातरम. नमस्कार. बोला गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. See you and bye bye.